नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवते छोट्यांसाठी स्पेशल अशी भाजी. हिरव्या भाज्या, पालेभाज्या ज्या असतात त्या लहान मुलांना खायच्या नसतात, आवडत नसतात म्हणून ते खात नसतात, पण हेल्दी असतात हिरव्या भाज्या. त्यामुळं आपण एक वेगळ्या प्रकारे केल्या म्हणजे पनीर हे लहान मुलांना हे आवडतंच. मग त्याच्यासाठी मी पालक जे हेल्दी आहे ती भाजी मुलांच्यासाठी पालक पनीर घालून करणार आहे. आज इथे मी एक पेंडी घेतलेली आहे आणि त्याची अशी पानं, पालकची फक्त पानं घ्यायची आहेत, देठ काढून टाकायचे आहेत. आणि आता हे सगळे भाजी अशी मी निवडून घेतलेली आहे पानं पानं, आणि ती स्वच्छ पाण्यानं अशी धुवून घेतलेली आहे. भाजी ही स्वच्छ असल्यामुळे मी जास्त वेळ काही पाण्यात भिजवून घातलेलं नाही आहे, भिजत घातलेलं नाही आहे. मिठामध्ये जर का स्वच्छ पाणी होत नसतील, घाण असतील पानं, तर आपण मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ करायचे आहेत ही सर्व पानं. पालक थोडा चांगल्या प्रकारे पानं स्वच्छ करावी लागतात, त्यामुळे मी व्यवस्थित स्वच्छ धुवूनच ही पानं अशी एका पॅनमध्ये अशी उकळत घालणार आहे. ही पहिल्यांदा शिजवून घेणार आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, एक अर्धा वाटी होईल एवढंच. आणि ह्या अर्धा वाटी पाण्यामध्ये हे पालक चांगलं शिजतं, एक 5च मिनटं लागतात वाफवायला. आणि इथं मी मसाला घेते पालक पनीरसाठी. हा खडा मसाला घेतलेला आहे, जिरे, लवंग, मिरी 4-4, धणे थोडेसे आणि तमालपत्र, हे सगळं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही स्किप केला तरी चालेल, फक्त तुम्ही गरम मसाला आणि लाल तिखट घालून पण ही भाजी छानपैकी खूप छान टेस्टी अशी बनते. मी इथं खडे मसाले घातलेले आहेत थोडेसेच, अगदी जास्त मसाले घालायचे नाही आहेत, तरीसुद्धा पालक पनीर छान होतं. आणि इथं एक पातळ काप केलेले आहेत कांद्याचे, एक मोठा कांदा घ्यायचा आहे आणि टॅमॅटो जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे पातळ काप केल्यामुळे चांगला हा कांदा फ्राय होतो. आणि आता हा पालकसुद्धा 5 मिनिटामध्ये शिजलेला आहे आणि मी साईडला असं थंड करायला ठेवून द्यायची ही भाजी, कारण मी मिक्सरला ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे ही भाजीची. आणि आता थंड होऊ देणार आहे. चांगली शिजलेली आहे, 5च मिनिटामध्ये पालक शिजतो, वाफलतो. आणि ह्या पॅनमध्ये चांगलं तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे आणि कांदा असा ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय केल्यामुळे चांगलं टेस्ट येते भाजीला, त्यामुळे फ्राय कांदाची पेस्ट आपल्याला घालायची आहे. चांगला ब्राउनिश होईपर्यंत मी असा परतून घेणार आहे. आणि असे पातळ कापच असं कांद्याचे केल्यामुळे छान चांगला फ्राय होतो कांदा, त्याच्यासाठी हे पातळ काप करायचे आहेत कांद्याचे असे मोठ. आणि याच्यामध्येच मी लसूण एक गड्डा लसणाचा सोललेला आहे आणि 1 इंच होईल एवढा आलं घेतलेला आहे. 1 इंचापेक्षा पण कमी आलं घ्यायचे.
आलं लसूणमुळे टेस्टी होती भाजी, छान टेस्ट येते. आणि हे चांगलं पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आधी थंड करून घेतलेलं आहे मी कांदा लसूण तेन फ्राय केलेला आणि त्याच्यानंतरच मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. कांदा लसूणबरोबर हे खडे मसाले जे फ्राय केले होते ते सुद्धा ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. ह्याच्यासोबतच बारीक पेस्ट करून घ्यायचे आता. आणि आता ही कांदा पेस्ट केलेली आणि खडे मसाले ते तेलामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचे आणि त्याच्यामध्ये ही कांदा पेस्ट चांगली फ्राय करून घ्यायची. आणि आता ही थंड झालेली भाजीसुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता इथे मी एकच चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, आपण हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी इथं काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे 1 चमचा. आणि आपण खडे मसाले जे वापरलेत ते न घालता सुद्धा आपल्याला ही गरम मसाला घालून सुद्धा ही भाजी खूप छान अशी टेस्टी बनते. गरम मसाला 1 चमचा घातला तरी चालेल, खडे मसाले न घालता, पेस्ट न करता. आणि आता ही सर्व मिक्स करून घेणार आहे लाल तिखट आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. जे पाणी उरलं होतं या भाजीचं शिजून ते सुद्धा ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि हे पनीर जे आहेत त्याचे थोडे स्क्वेअर असे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत. तुम्हाला छोटे मोठे कसे पाहिजे तसे तुम्ही शेप देऊ शकता. पनीरचे छोटे तुकडे करू शकता, मोठे करू शकता. मी इथे मीडियम साईजमध्येच पनीरचे तुकडे केलेले आहेत आणि सर्व असे घालून घेतलेले आहेत. पालक शिजत आलेला आहे चांगला लाल तिखट आणि मिठामध्ये. आता 2च मिनिटामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं एकदम लो फ्लेम ठेवायचं आहे गॅसचा. आणि ही चांगली भाजी गरम होऊ द्यायची आहे आणि लगेचच सर्व करण्यासाठी, खाण्यासाठी तयार होते ही भाजी. अशा प्रकारे केला तर एकदम टेस्टी आणि इझी आणि झटपट बनणारी ही भाजी आहे पालक पनीर. अशा प्रकारे केला तर खूप छान, चांगली मोठ्यांपासून लहानापर्यंत खूप आवडीने अशी खातात सगळेजणच. लहान मुलांना ग्रीन भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशी हेल्दी भाजी अशा प्रकारे करू शकता. आणि हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नाही, नक्की शेअर करा माझे.